नुकत्याच नगरपरिषद नगरपंचायतीच्या निवडणुका पार पडल्या, ज्यामध्ये भाजप सगळ्यात मोठा पक्ष ठरला आणि पर्यायानं महायुतीने सुद्धा चांगलंच मैदान मारलंय. आता नगरपरिषदेच्या तर निवडणुका झाल्या, पण त्यानंतर दुसऱ्या टप्प्यात होणाऱ्या महापालिकेच्या निवडणुका जवळ येत असताना भाजपच्या गोटात मात्र अस्वस्थता वाढताना दिसते. आता याचं कारण काय, तर गेल्या काही वर्षात भाजपामध्ये होणारं इन्कमिंग. मागच्या अनेक वर्षांपासून भाजपने बाहेरच्या पक्षांमधून ज्या पद्धतीने नेते आयात केलेत ते पाहून आधीच पक्षात असलेले भाजपचे निष्ठावंत मात्र चांगलेच नाराज झालेले दिसून येत आहेत. आता यांच्या नाराजीचं नेमकं कारण काय? खरंच भाजपमधून बंडखोरी होणार का? आणि या संधीचा फायदा घेण्यासाठी अजित पवारांची राष्ट्रवादी पुण्यामध्ये नेमका कुठला डाव टाकतीये, हे सगळं काही सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी Mayuri Karade आणि तुम्ही पाहताय maharashtra jagran. आता अगदी सुरुवातीपासून हे संपूर्ण प्रकरण काय आहे ते सोप्या शब्दात जाणून घेऊयात. तर आगामी पुणे महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती भाजपने गेल्या आठवड्यामध्ये मुंबईमध्ये तब्बल बावीस जणांचा पक्षप्रवेश करवून घेतला. विशेष म्हणजे यामध्ये बहुतेक नेते हे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील माजी नगरसेवक आहेत, जे आता भाजपमध्ये गेलेत. आता या पक्षप्रवेशाने दोन गोष्टी झाल्या. पहिली गोष्ट म्हणजे भाजपने घेतलेला हा निर्णय भाजपची ताकद वाढवण्यासाठी सगळ्यात जास्त उपयुक्त ठरला आणि दुसरी गोष्ट म्हणजे भाजपच्या निर्णयामुळे पक्षाच्या आतल्या गोटात त्याचे गंभीर परिणाम दिसू लागलेत. आता पक्षातील निष्ठावंत नाराज झालेत, तर जे इच्छुक उमेदवार होते ते सुद्धा आपल्याच पक्षात परक्याचं फिलिंग घेत आहेत आणि याच्याही पुढे जाऊन सांगायचं झालं तर ते आता थेट बंडखोरीच्या उंबरठ्यावरती आहेत. शिवाय हेच नाराज नेते आणि पदाधिकारी आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादीच्या संपर्कात सुद्धा असल्याची चर्चा आहे. आधीच या नगरपंचायत निवडणुकीमध्ये पुण्यामध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीला घवघवीत यश मिळालेलं आहे आणि ज्याचा परिणाम म्हणून अजित पवार आता पुण्यावरती विशेष लक्ष केंद्रित करून येताना दिसून येतात. तर त्यांचे शिलेदार सुद्धा भाजपमधील नाराज सावज हेरण्यासाठी आता कामाला लागलेले दिसत आहेत. मागच्या रविवारी सुद्धा अजित पवारांनी सकाळी सात वाजल्यापासून ते रात्री दहा वाजेपर्यंत इच्छुक उमेदवारांच्या मॅरेथॉन बैठका घेतलेल्या होत्या, ज्यामध्ये पुणे महापालिकेसाठी एकशे पासष्ट उमेदवार ठरवताना कुठल्या भागामध्ये भाजपमधील बंडखोरांना पक्षप्रवेश द्यायचा किंवा कुठे भाजपचे निष्ठावंत दुखावले गेलेत याचा सविस्तर आढावा या बैठकीमध्ये घेण्यात आला आणि त्यानंतर स्थानिक नेत्यांना थेट संपर्क साधण्याच्या सूचना सुद्धा त्या बैठकीत देण्यात आल्या. आता हे झालं राष्ट्रवादीचं. भाजपने यापूर्वी शरद पवारांची राष्ट्रवादी आणि अजित पवारांची राष्ट्रवादी अशी दोन्ही राष्ट्रवादी खिळखिळी करण्याच्या हेतूने खडकवासला विधानसभा मतदारसंघातील काही माजी नगरसेवकांना पक्षप्रवेश दिला. विकास दांगट सचिन दोडके, दिवंगत मनसे आमदार रमेश वांजळे यांची कन्या सायली वांजळे आणि बाळासाहेब धनकवडे यांचा यामध्ये समावेश आहे. मात्र ज्यावेळी भाजप हे पक्षप्रवेश घेत होता त्यावेळी पक्षाच्या या निर्णयामुळे भाजपमधील जुने आणि निष्ठावंत कार्यकर्ते मात्र अस्वस्थ झाले, ज्याचा फायदा आता अजित पवारांची राष्ट्रवादी घेण्याच्या तयारीत आहे. आता जरा स्पेसिफिक पुण्याबद्दल बोलूयात. पुण्यातील वारजे परिसरामध्ये एक माजी नगरसेवक जे मूळचे काँग्रेसमधून निवडून आलेले होते आणि मागच्या अनेक वर्षांपासून भाजपमध्ये काम करत होते, ते सध्या भाजपच्या या निर्णयांवरती आता नाराज असल्याचं चित्र आहे. दुसरीकडे भाजपने शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडील सचिन दोडके यांना उमेदवारी दिल्यामुळे हे कार्यकर्ते आता दुखावले गेलेले असून ते भाजप सोडण्याच्या तयारीत असल्याची सुद्धा चर्चा पुण्यामध्ये चांगलीच रंगलेली आहे. तिकडे वडगाव धायरी आणि वडगाव बुद्रुक या प्रभागात गेल्या निवडणुकीमध्ये भाजपचे चारही नगरसेवक निवडून आलेले होते. मात्र आता अजित पवारांच्या राष्ट्रवादीतील माजी नगरसेवक विकास दांगट यांना भाजपमध्ये घेतल्यामुळे या चौघांपैकी एकाची उमेदवारी धोक्यात आलेली आहे आणि त्यामुळे या भागात भाजपमध्ये प्रचंड अस्वस्थता आहे आणि इथे बंडखोरी होण्याची शक्यता वाढलेली आहे. आणि परत इथे सुद्धा याच संधीचा फायदा घेत राष्ट्रवादीने आणि पर्यायानं अजित पवारांनी या भागात गळ टाकायला सुरुवात केलेली दिसून येत आहे. दुसरीकडे रोहिणी चिमटे यांच्या भाजप पक्षप्रवेशामुळे सुद्धा मोठा वाद निर्माण झालाय. त्यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसच्या नगरसेविका होत्या आणि अनुसूचित जाती जमाती महिला प्रवर्गातून निवडून आलेल्या होत्या. आता सूस बाणेर पाषाण प्रभागामध्ये ही जागा पुन्हा एकदा अनुसूचित जमाती महिलांसाठी राखीव झाल्यामुळे भाजपमधील स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये नाराजी आहे. विद्यमान नगरसेविका राजश्री काळे या भाजप परिवारातील असताना सुद्धा बाहेरून उमेदवार घेतल्याने पक्षात बंडखोरीची शक्यता निर्माण झालेली आहे. एकूणच भाजपने बाहेरून नेते घेऊन ताकद वाढवण्याचा प्रयत्न केला असला तरी सुद्धा याच निर्णयामुळे पक्षात अस्वस्थता, नाराजी आणि बंडखोरीची बीजे रोवली गेली आहेत आणि याच संधीचा फायदा घेत अजित पवार यांची राष्ट्रवादी पुण्यामध्ये आक्रमक खेळी खेळताना दिसून येते. बाकी खरंच जर भाजपचे निष्ठावंत नेते जर नाराज असतील तर ते अजित पवारांच्या गळाला लागतील का? तुम्हाला काय वाटतं? तुमची उत्तरं खाली कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. सोबतच आपल्या maharashtra jagran या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.